नमस्कार बालदोस्तांनो, कसे आहात तुम्ही सगळे? बघा किती छान फूल फुललंय. हवेत सुखद असा गारवा आहे. छान छान थंडी पडलेली आहे. मस्त वाटतं ना अशा वातावरणात? आणि अशा वातावरणात तरतरी देणारी एक गोष्ट म्हणजे चहा. आता तुम्ही लहान मुलं आहात, तर आई-बाबा काय तुम्हाला चहा प्यायला देत नसतील, पण कधी कधी मागत असालच ना आणि आवडत असेलच ना? तर अशाच एका चहाचं गाणं आज मी घेऊन आली. ही छान छान झाडं दिसतात माहितीये? हा आपल्या आजूबाजूचा निसर्ग. या आपल्या निसर्गात असणारा आणखी एक प्राणी ही छोटीशी मुंगी, इकडे तिकडे वावरणारी, घरात सुद्धा दिसणारी, तिचं एक गाणं. आणि आपला सगळ्यांचा लाडका प्राणी म्हणजे आपल्या घरातली मनुताई, तिचंही एक गाणं आज ऐकवणार आहे. गाणी आवर्जून ऐका आणि कशी वाटतायत हे मला कमेंटमधून नक्की कळवा. टम टम टिकली, चहाची किटली, घरी आले पाहुणे, बाबांचे मेहुणे, आई आली पाठोपाठ, चहा भरला काठोकाठ, चहा झाला नामी, किटली झाली रिकामी. चला तुम्हाला एक गंमत दाखवते. बघा बरं काय दिसतंय. एक छोटीशी वाट केलेली दिसतीये. कुणी तयार केली आहे माहितीये का? दिसतायत का? या छोट्या छोट्या मुंग्या आहेत. त्यांनी तयार केलेला हा त्यांचा एक्सप्रेस वे आहे. आहे की नाही गंमत? एका मुंगीने केला नाच, तिला मिळाले पैसे पाच, एका पैशाचे आणले पीठ, एका पैशाचे आणले मीठ, पिठा मिठाची केली भाकर, नोकरीस ठेवला एक नोकर, तिसरा पैसा त्याला दिला, चौथ्याचा तर किल्ला बांधला, पाचव्या पैशाचे काय करू? मुंगीने आणला एक घुंगरू, घुंगरू म्हणाला नाच नाच, पुन्हा मिळतील पैसे पाच. माऊच्या कुशीत झोपलंय कोण? इटुकली पिटुकली पिल्लं दोन, मिचमिची डोळे टिल्ले कान, माऊची पिल्लं गोरी गोरी पान, मिचमिची डोळे टिल्ले कान, माऊची पिल्लं गोरी गोरी पान.
बालदोस्तांनो, आज सादर केलेली गाणी आवडली का? गेल्या व्हिडिओमध्ये पाळीव प्राण्यांचं वर्णन करणारं गाणं सादर केलं होतं. आज मुंगी आणि मनुताईवरचं गाणं सादर केलं. तुमचा आवडता प्राणी कोणता आहे बरं? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणत्या प्राण्यावरचं गाणं तुम्हाला ऐकायला आवडेल हेही मला सांगा. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर लगेच करा आणि शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा की तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या नोटिफिकेशन येईल. आता व्हिडिओ बघणाऱ्या मोठ्यांसाठी एक आठवण. येत्या बुधवारी म्हणजे 20 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्याची सार्वत्रिक निवडणूक आहे. या निवडणुकीसाठी आपण मतदान अवश्य करा. संविधानाने आपल्याला दिलेले अधिकार मिळवण्यासाठी आपलं कर्तव्य नक्की बजावा. आपल्या वाडीतून, वॉर्डमधून, सोसायटीतून 100% मतदान होईल यासाठी प्रयत्न करा. माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.